नमस्कार मंडळी, झी मराठीवरील पारू ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. टी आर पीच्या शर्यतीत सुद्धा ही मालिका चांगला टी आर पी घेताना दिसते. नुकतीच या मालिकेने एक वर्ष पूर्ण केले. सध्या ही मालिका रंजक वळणावर आहे. या मालिकेत पारू विरुद्ध अनुष्का आणि दिशा असा संघर्ष पाहायला मिळतोय. मालिकेत दिशा आणि अनुष्का या सख्या बहिणी किर्लोस्करांना उद्ध्वस्त करण्यासाठी मोठा प्लॅन बनवत आहेत. पण या दोघींनाही हुशार पारू चांगलीच अद्दल घडवताना दिसते. पारू नवनवीन युक्त्या करून अनुष्काचा खोटा चेहरा किर्लोस्करांसमोर उघड करण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे मालिकेत एक मोठा ट्विस्ट येणार आहे. दरम्यान मालिकेत अनुष्काचा खोटा चेहरा पारू सगळ्यांसमोर आणणार आहे. अनुष्का हीच दिशाची बहीण आहे आणि या दोघांनी मिळून किर्लोस्करांना उद्ध्वस्त करण्याचं कट केलं आहे. हे पारू आता सगळ्यांसमोर उघड करणार आहे. तर लवकरच आदित्यच्या जीवनाचं रक्षण करून पारू अहिल्यादेवींसमोर अनुष्काचा खोटा चेहरा उघड करेल. परिणामी कथानकानुसार अनुष्का हे पात्र पारू मालिकेतून एक्झिट घेईल. याच संदर्भात अनुष्काची भूमिका साकारणाऱ्या श्वेता खरातने एक पोस्ट शेअर करत ही माहिती दिली. दरम्यान अनुष्काची भूमिका साकारणाऱ्या श्वेता खरातने पारू मालिकेच्या आगामी स्क्रिप्टचा फोटो शेअर करत त्यावर वन लास्ट टाइम असं कॅप्शन दिलंय. या स्क्रिप्टवर तुझा शेवटचा दिवस अनुष्का असं लिहिण्यात आलंय. याशिवाय खालच्या स्क्रिप्टवर नजर मारल्यास अहिल्या या पात्राच्या समोर त्या दिशा आणि त्या अनुष्काचा काही भरोसा नाही. त्यांनी आदित्यच्या केसाला जरी धक्का लावला तरी मी त्या दोघांना जिवंत सोडणार नाही असा डायलॉग सुद्धा लिहिलेला दिसतोय. त्यामुळेच आता अहिल्यादेवींसमोर अनुष्का आणि दिशाचं खरं रूप येऊ शकतं आणि लवकरच अनुष्का ही खलनायकी भूमिका मालिकेतून एक्झिट होण्याची दाट शक्यता आहे. श्वेताने शेअर केलेली ही इंस्टाग्राम स्टोरी सध्या चांगली चर्चेत आली आहे. आता पारू मालिकेचा हा नवा ट्विस्ट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मंडळी, श्वेता खरात साकारत असलेल्या अनुष्काची लवकरच पारू या मालिकेतून एक्झिट होणार आहे. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.